नमस्कार सर्वांना, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पहिलं तर आम्हाला काही बोलता येत नाही, पण सरांची इच्छा आहे तर बोलतो दोन शब्द. पहिली गोष्ट, आपण इथं आलो कायसाठी हे महत्त्वाचं आहे आणि आपण कोणासाठी आलोय आणि कशासाठी आलोय हे आपण एकदा मनात धरलं ना तर आपण कधीच वाया जात नाही. आलोय मी कायसाठी, टाइमपास करण्यासाठी नाही आलो. मी माझ्या आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी इथं अकॅडमीत आलोय. दिवरात्र आपले आईवडील रानात कष्ट करते, तर इकडे उन्हात कष्ट करते. आपल्या असा बाग आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, तरी आपले आईबाप लहानाचं मोठं केलं, आपल्याला इथपर्यंत पाठवलं आणि तुम्ही इथे येऊन जर टाइमपास करायचं म्हटलं ते योग्य नाही. त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्यांना की भरत्या येत्यात जात्यात, पण येत्यात जात्यात भरत्या, पण त्यात आपला नंबर का लागत नाही हे महत्त्वाचं आहे. आपण फक्त दुसऱ्यांकडे बघत जातो, तो भरती झाला, ह्यो भरती झाला, मग मी कधी होणार, आपण हा मनात कधी निश्चय धरतच नाही सर. मग त्यात सगळं त्यात पहिलं प्रथम की मी कधी त्या नंबरमध्ये जाणार, 1000 जागा असल्या ना त्यातले 999 पैकी माझी बी एक जागा आहे असं मनात धरलं ना तर भरती होते. आणि सर्वप्रथम हर्ष सरांचं मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला इथं बोलवलं. आणि आपण म्हणतो ना की एखादी मूर्ती घडवली आणि त्या मूर्तीला आपण फक्त मूर्तीला दाद देतो, पण मूर्ती घडवणाऱ्या कधी कुंभाराला आपण म्हणत नाही. ते हर्ष सर हा कुंभार आहेत. आज त्यांच्या या कुंभारामुळे ही मूर्ती घडलेली आहे, दोन पुढे उभा राहिलेली आहेत. मी हर्ष सरांना आज जे एकच पाऊल आहे तुमचं आणि माझं एकच पाऊल आहे, या एक पावलामध्ये एकच गोष्ट आहे, ती फक्त मेहनत. आणि ती मेहनत घेतली तर उद्या तुम्ही आमच्या जागेवर इथं येताल अशी मी सरांना सांगतो. धन्यवाद.